मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यंदा दिल्लीच्या तख्तावर मराठी सारस्वतांचा झेंडा फडकला. पण अनेक कारणांनी गेल्या काही वर्षामध्ये मराठी साहित्य संमेलन हे वाद वादातीत सापडू लागलं आहे. त्याची कारणं अशी आहेत की साहित्यिकांकडे विचारांचा असलेला अभाव आणि दुसरं कारण म्हणजे साहित्य संमेलनासारख्या पवित्र ठिकाणीसुद्धा राजकारण्यांसारख्या अपवित्र माणसांचा असलेला वावर. आता त्या मंचावर येणारे सगळे राजकारणी काय अपवित्र असतात असं माझं म्हणणं नाही आहे, पण प्रत्येक ठिकाणी राजकारणी हवेतच कशाला हा माझा नेहमीचा प्रश्न आहे. एखाद्या ठिकाणी ठीक आहे आणि एखाद्या ठिकाणी एखादाच राजकारणी ठीक आहे ना. मराठी साहित्य संमेलन असेल किंवा हिंदी साहित्य संमेलन, साहित्य संमेलन हा साहित्यिकांचा मेळा असला पाहिजे. तिथे येऊन राजकारण्यांनी साहित्य कशावर असलं पाहिजे हे वि बोलणं म्हणजे केवढा मोठा जोक आहे. बरं, हे साहित्यिक कधी राजकारण्यांच्या व्यासपीठावर जाऊन बोलत नाही, त्यांना बोलवलंही जात नाही. मग जो त्यांचा आणि त्यांचाच हक्काचा सण आहे, उत्सव आहे, तर तिथे राजकारणी मंडळी हवीतच कशाला? हा तुम्हा तुम्हाला आम्हाला पडलेला प्रश्न आहे. पण कधीही या, या साहित्यिकांना वाटत नाही किंवा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षालाही त्याच्याबद्दल कधी बोलावं असं वाटत नाही. कारण ही साहित्यिक मंडळी अलीकडच्या काही वर्षांमध्ये राजकारण्यांची बटीक झालेली आहेत. राजकारण्यांची बटीक मी ह्याच्यासाठी म्हणतो की ती राजकारण्यांबरोबर बरोबर वावरतात वगैरे असं असं नाही, पण साहित्य संमेलनासाठी गव्हर्नमेंट म्हणजे राज्य सरकार निधी देतं. त्याच्यात ह्या वर्षी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यामुळे भाजप अर्थात पंतप्रधान त्या ठिकाणी आले. एक पंतप्रधान किंवा मुख्यमंत्र्यांना उपस्थिती लावणं इतपत ठीक आहे, भाषण करणं एक ठीक आहे की साहित्यिकांसाठी काही घोषणा करणार असतील वगैरे, ह्या दोन आणि ठीक आहे. पण सगळेच साहित्य सगळेच राजकारणी जर त्या मंचावर दिसायला लागले तर मग साहित्यिकांनी काय खाली यांचे विचार ऐकण्यासाठी साहित्य संमेलनाला यायचं का? पण साहित्यिकांनाही ते पटतं, राजकारण्यांनाही ते पटतं आणि राजकारणी आले की त्यांची पिलावळ मागून येतेच. एक किरकोळ राजकारणी जरी असला तर त्याला ऐकणारी लोकं त्याची पिलावळ, मी लोकं असं अजिबात म्हणत नाही, पिलावळ त्यांच्या मागून येतेच. आणि अशी साहित्यिकांमध्ये गर्दी, अशी साहित्य संमेलनात गर्दी झाली अशी आपण खूप फोटो छापतो. अरे साहित्यिकांनी कसली गर्दी, पक्षी मेळावे झाले ते साहित्यिक साहित्य संमेलन म्हणजे. ह्या वर्षीचं साहित्य संमेलनसुद्धा असंच झालं. व्यासपीठावर राजकीय लोकच एवढी होती, कुठं ते साहित्य, मग साहित्यिकांना बोलायचं काय त्यांच्यासमोर?
गव्हर्मेंट साहित्य संमेलनाला निधी देतं म्हणजे काय उपकार करतं का? कित्येक वर्षापासून सुरू आहे ते, पण अलीकडच्या काही वर्षांमध्येच राजकारणी लोक या साहित्य संमेलनातसुद्धा घुसू लागले. कारण जिथं मॉब जमतो तिथं राजकारण्यांचा वावर आलाच, कारण त्यांना त्यांच्या पक्षीय मेळाव्यात किंवा असे कोणी सगळी प्रकारची माणसं भेटत नाही, त्यांचे फक्त कार्यकर्तेच भेटतात. तर कार्यकर्ते भेटतात ते पण धरून आणावे लागतात त्यांना. त्यामुळे असे मोकळे मोकळे ठिकाणं मिळाली की ते येतात अमृताचे डोस पाजायला. माझ्या मराठीची बोलावी कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, अशी संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचं वर्णन केलं आहे मित्र हो. पण मराठी भाषेला आज राजभाषा होण्याचे राजभाषेचा दर्जा मिळण्यासाठी इतकी वर्ष दिल्ली दरबारी झगडावं लागलं. आता त्यातलं एक कारण हे असंही होतं की ना मराठी साहित्यिकांमध्ये अलीकडच्या काही काळात समन्वय असत, ना मराठी साहित्य साहित्यिक कधी एकत्र येत. आणि आता मराठी साहित्यिक जे उरले त्यातले किती साहित्यिक या साहित्य संमेलनात रस घेतात किंवा किती साहित्यिक किती साहित्यिक त्या साहित्य संमेलनात हजेरी लावतात, तर खूप कमी. खरं तर हा फक्त आणि फक्त साहित्यिकांचा आणि वाचकांचा एक मेळावा असतो, मेळा असतो. त्याच्यात अनेक प्रकारचे साहित्यिक एकत्र भेटतात. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये साहित्यात रस असणारी मंडळी या साहित्य संमेलनावर आवर्जून हजेरी लावायची. कारण पूर्वीच्या काळात असे साहित्यिक काय व्यासपीठावर दिसायचे नाहीत कधी. म्हणजे आपण फक्त त्यांना वाचलेलं असायचं, पण त्यांना भेटणं किंवा त्यांना समोर बघणं हे दुर्मिळ होतं. पूर्वी चित्रातसुद्धा फार कमी दिसायचे साहित्यिक, कारण त्यावेळी सोशल मीडिया नव्हती, यूट्यूबसारखं चॅनल नव्हतं. त्यामुळे ह्यांना फोटोतसुद्धा कधी कधी साहित्यिकांनी साहित्य अशा साहित्यिकांना बघितलेलं नसायचं रसिक मंडळी. अशा लोकांसाठी साहित्य संमेलन हा एक उत्सव असायचा की जिथं ही दुर्मिळ दिसणारी मंडळी एकत्र दिसायची, त्यांचे विचार समोरासमोर ऐकता यायची. पूर्वीच्या काळात अध्यक्षांच्या भाषणाला खूप मोठा एक वलय होतं, त्यांचं भाषण हे अभ्यासू असायचं. आताचे अलीकडचे जे अध्यक्ष पाहिला तुम्ही तर ते सर्वसामान्यांना साहित्यिक म्हणूनही परिचित नाही. पूर्वीच्या काळातले बघा ना, पूर्वीच्या काळातला कुठलाही अध्यक्ष घ्या तर त्याच्याभोवती अध्यक्ष लोकांना माहिती असायचे. आताचे अध्यक्ष म्हणजे कोण, त्यांचं एक पुस्तक विचारले तेव्हा किंवा त्यांचं एक नाव जरी विचारले तरी खूप लोकांना माहिती नसतं. तर साहित्यिकांनी ठीक आहे, आता काही गोष्टी मान्य करायला पाहिजेत की अलीकडे साहित्य वाचन लोकांचं कमी पडलं आहे, साहित्य वाचन कमी झालं आहे मोबाईलमुळे, टी व्हीमुळे. पण आदर आदर्श संहिता आजसुद्धा वाचल्या जातात, भलेही त्या ऑडिओ लोक ऑडिओ स्वरूपात काही लोकं वाचत असतील किंवा काही लोकं व्हिडिओ स्वरूपात ऐकत असतील, बघत असतील, एवढाच काय तो फरक. पण अजूनही आदर्श संहिता वाचलीच जात नाही असा काही विषय नाही.
पण साहित्य आदर्श संहिता किंवा चांगली संहिता मराठीत येते का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि साहित्यिक जे होत आहेत ना ते एकदम असे आहेत की गल्लोगल्ली साहित्यिक निर्माण व्हायला लागले. त्याच्यातले आदर्श वाच वाचायचं कोणी किंवा काय, तर तो प्रश्न पडला. आणि महत्त्वाचं म्हणजे जे न नवीन साहित्या साहित्यिकांमध्ये जे चांगले साहित्यिक निर्माण होत आहेत ना, तर त्यांना कळत नाही की प्रवाहाबरोबर कसं जायचं. ते फक्त संहिता निर्माण करतात, पण ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांच्या गळी उतरली पाहिजे, लोकांनी ती वाचली पाहिजे. याच्यासाठी त्यांचे प्रयत्न खूप अपुरे आहेत आणि तोकडे आहेत. याचं मग महत्त्वाचं कारण म्हणजे सांगायचं झालं तर आता लोकं वाचण्याच्या फंदात पडत नाही, त्यांना रेडीमेड लागतं. मग ती ऑडिओ स्वरूपात ते करणं किंवा त्याच्यासाठी कथावाचक शोधणं, वाचक शो वाचक म्हणजे कथावाचन जो करेल किंवा कथावाचन किंवा ते कादंबरी वाचन जे असेल ते करेल, ते लोकांपर्यंत पोचवेल अशी माणसं शोधणं, अशा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता येऊ शकतं. पण जे नवीन साहित्यिक जे जन्माला येतात ना ते फक्त संहिता निर्माण करतात. भलेही त्यांची संहिता चांगली असेल पण ती लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे ना, नाही तर त्याही संहितेचा काही उपयोग नाही. तर असं ह्या दोन गोष्टी आहेत की एकतर चांगले खूप गल्लोगल्ली साहित्यिक निर्माण झालेले आहेत, त्यांच्यातले किती साहित्यिक हे वाचनासारखे असतात हा भाग वेगळा. पण लोकांमध्ये तो एक आधीच एक तर वाचन संख्या कमी, वाचक संख्या कमी झालेली आहे. त्याच्यात एक खूप हे झाल्यामुळे की त्याच्यामध्ये खूप स्पर्धा झाल्यामुळे लोकांना वाचावं काय हाच प्रश्न पडला आता. आणि ते वाचावं काय म्हणण्यापेक्षा मग काही वाचू काही वाचायला मिळतं तेवढंच वाचलं जातं, ते थोडंफार ते नसलं चांगलं तर मग दुसरं वाचण्याचा आपल्याला हेच नाही पडत, इच्छाच होत नाही. अशा काही काही गोष्टी आहेत. तर त्याला साहित्यिकांनी सामोरे जाणं गरजेचं आहे. आणि साहित्य संमेलनात ना या राजकारणापेक्षा अशा गोष्टींवर चर्चा होणं गरजेचं आहे. नाही तर साहित्य संमेलनात साहित्य संमेलनात खरंच एक पुढच्या काही वर्षांमध्ये आणखी ते पक्षीय मेळावे होते ते आणि तिथे पक्षाचीच कार्यकर्ते मंडळी येतील जास्त. आणि तसं जर झालं तर काय वेगळं वाटायला नको. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेताना एक गोष्ट प्रकर्षानं कळावायस हवी होती की दिल्लीचा आणि सा दिल्लीमध्ये साहित्य लोकं अशी किती मराठी लोकं आहेत. की महाराष्ट्रात आधी साहित्य रुजू दे तुमचं, मरा महाराष्ट्रात जो ज्याची मातृभाषा मराठी आहे त्या ठिकाणी साहित्य संमेलन घडू दे तुमचे साहि मला तर असं वाटतं की साहि अशी साहित्य संमेलनाचा जो उत्सव असतो ना तो चांगल्या मोठमोठे गावं जी असतात, एक उदाहरण द्यायचं झालं की जे तालुक्याचं ठिकाण आहे किंवा पण ते नावाजलेलं गाव आहे, त्याच्याशी खूप जिल्हे अटॅच आहेत किंवा खूप जवळपासचे जिल्हे आहेत, तिथून लोकं येतील, अशा ठिकाणी ते झालं पाहिजे.
खूप आता मी मगाशीच म्हटलं की साहित्यांपासून साहित्य वाचनापासून लोकं दूर जायला लागलेत असं, पण सगळीकडचे नाहीत. काही शहरं अशी आहेत अजूनसुद्धा की तिथे साहित्यिक एक जर साहित्यिक आला तर त्याचे विचार ऐकण्यासाठी लोकं जमतात. अशी रसिक मंडळीसुद्धा काही शहरात आहेत. तर त्यांना जिवंत ठेवणं, त्यांच्यातला साहि त्यांच्यातला जो वाचक आहे तो जिवंत ठेवणं, अशा ठिकाणी साहित्य संमेलन भरवणं हे कुठेतरी गरजेचं आहे. कारण अध्यक्ष होण्यासाठी प्रत्येक साहित्यिकाला वाटतं की आपण साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला पाहिजे, पण साहित्य संमेलन झालं की हा अध्यक्ष पुढचे वर्षभर काय करतो नवीन सा अध्यक्ष निवडेपर्यंत हे कोणालाही कळलेलं नाही. म्हणजे तो मला असं वाटतं की खासदार लोकं असतात ना कधीतरी उगवणारी आपल्या मतदारसंघामध्ये, तसे हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले, ते कधीच लोकांमध्ये येत नाही. त्यामुळे काय म्हणतात ते ते आपल्या ते कुठे का असतात वर्षभर तेच कळत नाही. या सगळ्या गोष्टींची ना कुठेतरी दखल घेणं महत्त्वाचं आहे. तुमचे एक भाषण ठोकलं की आज लोकांना असं वाटतं ना की साहित्य संमेलन अध्यक्ष म्हणजे काय, ते एक भाषण फक्त असतं त्यांचं, ते भाषण बोलले की साहित्य संमेलनाचे अध्यक्ष गेले कुठेतरी, कुठे गेले माहिती नाही, संसारावर पाण्याला लागले का. तर ह्या गोष्टी ज्या आहेत लोकांमध्ये ना त्या कुठेतरी साहित्यिकाने खोडून काढल्या पाहिजेत. अध्यक्ष जो असेल त्याने फिरलं पाहिजे, महाराष्ट्राचा दौरा केला पाहिजे, लो काय लोकांना हवं आहे ते निव हे केलं पाहिजे. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाची निवड तर खूप अगोदर होते, तर तेवढ्या काळात त्यांना महाराष्ट्राचा अभ्यास करणं गरजेचं आहे साहित्यांचा अध्या अभ्यास करण्यापेक्षा. साहित्यिकांना काय हवं आहे, साहित्यिकांना काय हवं आणि त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय गरजेचं आहे याच्यावर कुठेतरी त्यांनी भाष्य केलं पाहिजे. कारण साहित्यिक जन्माला येत आहेत आजसुद्धा, असं नाही की साहित्य मराठी भाषा काही ओस पडले असं, साहित्यिक जन्माला येतात पण ते लोकांपर्यंत किती जात आहेत हे महत्त्वाचं आहे. तर या साहित्य संमेलन जे आहेत ना ते जिवंत राहतील आणि त्यातला रसिक माणूस जिवंत राहील. मित्रांनो, कसं झालं माहिती आहे का, आता मराठी साहित्यामध्ये आजचे आधुनिक जे साहित्यिक आहेत तर ते म्हणजे जे घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत किंवा जे ज्यांना लोकं ओळखतात ते साहित्यिक या साहित्य संमेलनात येतच नाही. तुम्ही बघितलात तर पूर्वी मराठी कलाकार मंडळी पण खूप मोठ्या संख्येनं या साहित्य संमेलनाची, तीसुद्धा अलीकडे येत नाहीत आणि ती येत नाही म्हणून सामान्य लोकही साहित्य संमेलनापासून दूर चाललेले आहेत. तुम्ही जर बघितलात आता मा दिल्लीचं संमेलन बघितलात ना तर किती कमी संख्येनं सा लोकं होती, तर तुम्ही बघू शकता. म्हणजे ते यशस्वी झालं कसं म्हणायचं. त्याच्या अगोदर अमळनेरला, महाराष्ट्रातील अमळनेरमध्ये साहित्य संमेलन झालं होतं. आता अमळनेर ही भूमी जिथं साने गुरुजींचं साने गुरुजींची कर्मभूमी आहे अमळ अमळनेर ही, त्या ठिकाणी सा साहित्य संमेलन झालं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे अमळनेर ही साहित्य रसिकांची भूमी आहे, जिथं साहित्य रसिक मोठ्या प्रमाणात, कारण तिथल्या पगड तिथल्या लोकांवर, जिथं पालगड हे साने गुरुजींचं जन्मगाव आहे, तिथे त्यांचं बालपण गेलं, पण तिथली लोकं जेवढी साने गुरुजींची अटॅच नाही ति त्या त्यापेक्षा कित्येक पटीन लोकं ही साने गुरुजींशी अमळनेरची लोकं अटॅच आहेत साने गुरुजींच्या विचारांशी. कारण तिथल्या लोकांनी साने गुरुजींना आपलं मानलं आहे, ते जरी कोकणचे असले तरी. तर अशा भूमीत साहित्य संमेलन झालं आणि ते एवढं फेल गेलं की तिथे साहित्य रसिक मंडळी नाही, कुठला ज्येष्ठ साहित्यिकसुद्धा त्या संमेलनाकडे फिरकला नाही. त्यामुळे आधी साहित्य रसिकांना आणण्याची आणण्यापेक्षा साहित्यिक मंडळी आपल्याकडे कसे येतील, सगळे साहित्यिक कसे येतील, त्यांना मानसन्मान तिथं देऊन बोलावणं, त्यांची काय ती व्यवस्था पुरेशी करणं, त्यांना मान सन्मान तिथं देणं, कारण त्यांचा उत्सव आहे तो, राजकारण्यांचा उत्सव नाही. तर असं एक नियोजन करणं गरजेचं आहे. तर साहित्यिक त्या मोठमोठे साहित्यिक आत्ताच्या काळातले जे आहेत ते त्या संमेलनाला हजेरी लावतील, त्यांना परिसंवादात इन्व्हॉल्व करून घेणं, कारण त्यांचे विचार महाराष्ट्रासाठी खूप मोलाचे आहेत, मराठी साहित्य रसिकांसाठी खूप मोलाचे आहेत. त्यांच्या परिसंवादात सामील करून घेणं आणि त्यांचे त्यांना असं असं कुठे कुठे इन्व्हॉल्व करणं, त्याच्यासाठी समित्या नेमणं, त्या समित्यांवर त्यांना घेणं वगैरे, अशी जर त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं ना तर हे साहित्यिक परत एकदा साहित्य संमेलनाकडे वळतील आणि ते जेव्हा वळतील संमेलनाकडे तेव्हा रसिक प्रेक्षकसुद्धा या संमेलनाला येतील. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.